तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या जुन्या जीन्स पॅन्टचा रियूज. तुमच्याकडे कोणतेही जीन्स पॅन्ट असू द्या, शर्ट, कुठलाही कपडा असेल तर ओल्ड क्लॉथचा वापर तुम्ही इथे करू शकता. तर इथे सर्वात अगोदर मी एक पेपर घेतलेला आहे आणि हा डबल फोल्डमध्ये आपण फोल्ड करून घेतलेला आहे. तर याचं माप सांगते किती घेतलेलं आहे ते. तर बघा, मी हा चौकोनी एक फोल्ड केलेली आहे पेपरला. इकडनं फोल्ड बाजू आहे आणि ह्या तीनही बाजू ओपन साईड आहे. तर इकडनं आपण 8 इंचावरती मार्क करून घेत आहोत. तर बघा, अशा पद्धतीने मी सर्व ठिकाणी इथे 8-8 इंचावरती मार्क करून घेत आहे. म्हणजे कडेपासून आपण जिथे एक पॉईंट ठेवलेला आहे त्यापासून बघा, म्हणजे मी सांगण्यापेक्षा तुम्हाला प्रत्यक्षात बघण्यातच ते समजतं. 8-8 इंचावरती आपण इथे बरोबर अशी मार्किंग करून घेतलेली आहे आणि हे पूर्ण जे काही पॉईंट आहे ते आपण अशा प्रकारे जोडून घेत आहोत. ठीक आहे, आणि जिथे मार्किंग केली त्यावरतीच आपण कटिंग पण करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने आपला हाफ सर्कल कट झालेला आहे. पुन्हा एकदा दाखवते. बघा, अशा पद्धतीने आपला हा हाफ सर्कल कट झालेला आहे. तर त्याला मी अजून एक फोल्ड केली आहे, म्हणजे आपला इथे त्रिकोण तयार झालेला आहे अशा पद्धतीने. म्हणजे आपल्याला इथे एक लाईन पाहिजे, त्यासाठी मी इथे एक फोल्ड करून घेतलेली आहे. पुन्हा एकदा तुम्हाला व्यवस्थित सांगते. तर बघा, आपण हा जो काही हाफ सर्कल होता तो अशा पद्धतीने एक फोल्ड केलेली आहे त्याला, आणि इथे आपल्याला अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, फोल्ड बाजूच्या बाजूने आपण अशा पद्धतीने मार्किंग करून घेत आहोत. हे विदाऊट मेजरमेंट आहे. तुम्ही हे छोटं मोठं पानाचा पाकळीचा आकार देऊन घेऊ शकता. मी अंदाजेच घेतलेला आहे. ठीक आहे, आता जशी मार्किंग केली त्यावरतीच आपण कटिंग करून घेऊया. तर ओपन केल्याच्या नंतर बघा, ते अशा पद्धतीने दिसणार आहे आपला हाफ सर्कलचा. आणि आपण ही एक पाकळी म्हणा, पान म्हणा, अशा पद्धतीने कट करून घेत आहोत. ठीक आहे, तुम्ही हे माप कितीही छोटं मोठं रुंद घेऊ शकता. आणि खालच्या साईडने पण थोडासा मी इथे कट देऊन घेत आहे. आणि बघा, अशा पद्धतीने आपला शेप तयार झालेला आहे. आता हे पॅन्टच्या कापडावरती आपण कटिंग करूया. तर बघा, अशा पद्धतीने मी हा जो काही आपण शेप तयार केलेला आहे तो ह्या जीन्सच्या कापडावरती जसंच तसंच मार्क करून घेत आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी ही मार्किंग करून घेतलेली आहे आणि जशी मार्किंग केली तशीच आपण हा भाग कट पण करून घेत आहोत. म्हणजे मी इथे 2 कलरच्या जीन्स घेतलेल्या आहे. तुम्ही कितीही कलरच्या जीन्स घेऊ शकता, जेवढे तुमच्याकडे अवेलेबल असतील कलर तेवढे. पण मी इथे निळी आणि काळी असे 2 कलरचे घेतलेले आहे. आणि अशा आपल्याला या पाकळ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर मी हे सर्व कट करून घेते आणि मग दाखवते. तर मैत्रिणींनो, मी या 2 कलरच्या जीन्सच्या 7-7 पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. 1 2 3 4 5 6 7, 7 7 पाकळ्या मी ह्या 2 कलरच्या कट केल्या आहेत. तुम्ही वेगवेगळे कितीही कलर घेऊ शकता, 3 4 5, पण मी ते काळी आणि निळी अशा ह्या 2 कलरच्या जीन्सचे कलर कट करून घेतलेले आहे, 7-7 पाकळ्या. आता ते आपल्याला अशा पद्धतीने एकाड एक रंग ठेवून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि अशी त्याची स्टिचिंग करून घ्यायची आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला एकाड एक रंग ठेवून ह्या ज्या काही पाकळ्या आहे, काळा कलर प्लस निळा कलर म्हणजे एकाड एक ठेवायचा आहे. तुम्ही कितीही कलर घेतलेले असतील तर तुम्ही ते अशाच पद्धतीने एकाड एक रंग ठेवून घ्यायचे आहेत. तर बघा हे अगोदर मी तुम्हाला जस्ट ठेवून दाखवते म्हणजे कशा पद्धतीने दिसणार आहे ते, आणि नंतर आपण याची स्टिचिंग करून घेऊया. तर चला आता स्टिचिंग कशी करायची ते मी तुम्हाला शिलाई मशीनवर व्यवस्थित दाखवते. तर चला मैत्रिणींनो, आपण ह्या ज्या दोन पाकळ्या आहे एकाड एक रंगाच्या त्या अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायच्या आहेत. अगोदर आपण या साईडने सुरुवात करत आहोत. तर बघा ही रॉंग साईड 2 इंची बाहेरून आहे आणि राईट साईड वरतून आतमधून आहे. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने आपण जोडून घेतलेली आहे ह्या दोन पाकळ्या. आता यानंतर आपल्याला इथे पुन्हा काळा कलर घ्यायचा आहे आणि जशी ही जोडली तशीच आपण ही पण याच पद्धतीने बघा अगोदर राईट साईड आहे, नंतर ती आपल्याला अशा पद्धतीने इथून पकडायचं आहे आणि अशी ही जोडायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, बघा काळा कलर जोडला, काळा निळा काळा. आता पुन्हा आपल्याला हा निळा कलर घ्यायचा आहे आणि तो पण असा इकडे एक जोडायचा आहे, जसे ह्या दोन जोडल्या सेम त्याच पद्धतीने. पुन्हा एकदा आपण या अशा पद्धतीने पकडायचे आहे आपल्याला आणि यावरतीच स्टिच करायची. ठीक आहे, बघा जोडल्याच्या नंतर ते आपलं अशा पद्धतीने दिसणार आहे. आता पुन्हा मी इथे काळ्या कलरची पाकळी घेत आहे आणि ती पण आपल्याला जसे ह्या जोडल्या तशीच जोडून घ्यायची. तर बघा मैत्रिणींनो, अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला पाकळ्या कशा जोडायच्या ते पण दाखवलेलं आहे. म्हणजे अगोदरच्या ज्या 4 पाकळ्या जोडायच्या सांगितल्या ते मी अगदी स्लोली आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. आता त्याच पद्धतीने आपण हे राहिलेल्या सर्व पाकळ्या एकाड एक रंग ठेवून जोडून घेत आहोत आणि अगदी व्यवस्थित दाखवत आहे. म्हणजे तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीने ही doormat design बनवू शकता आणि जुन्या जीन्सचा तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकता. ज्या घरात पडलेल्या असतात, बेकार पडलेल्या असतात, ज्यांचा तुम्ही ते म्हणजे फेकून देण्यापेक्षा अशा पद्धतीने वापर करू शकता. आणि खूप सुंदर आहे दिसायला पण, अगदी सुंदर दिसते, आकर्षक दिसते आणि बनवायला पण अगदी इझी आहे. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण डोरमॅटच्या वेगवेगळ्या डिझाईन्स दाखवलेल्या आहेत पायपुसणीच्या, म्हणजे याचा अगोदर पुन्हा cooler cover, mixer cover, fridge cover, sari cover, blouse cover, ते पण व्हिडिओ जसे तुमचे रिक्वेस्ट असेल ते तसे पण व्हिडिओ मी बनवून तुम्हाला दिलेले आहेत. जर तुम्ही नसेल बघितले कुणी तर ते पण तुम्ही नक्की चेकआउट करा. ज्या ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत आपल्या varshafashion या चॅनलसोबत त्या ताईंसाठी सांगते मी. खूप सारे ओल्ड क्लॉथ रियूज आयडिया आहे, तोरण आहे, झुमर आहे, त्याचबरोबर तुम्ही टाकाऊ वस्तू म्हणजे जे काय आपल्या घरात पडलेले असते त्यापासून किंवा मग झिरो कॉस्टपासून कुठले खर्च न करताही तुम्ही खूप सुंदर असे युनिक आयडियाज बनवू शकता. असेच तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. आणि तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पण येते. आणि तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल शिवणकामाची तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आता बघा, ही लास्टवाली पाकळी पण मी अशा पद्धतीने जोडून घेत आहे, अगदी व्यवस्थित आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ही पूर्ण दाखवलेली आहे स्टिचिंग. अशा पद्धतीने आपण या सर्व पाकळ्या एकमेकांना जोडून घेतलेल्या आहेत जीन्स पॅन्टच्या. आता हे जे काही तुम्हाला थोडंसं मागं पुढे वाटत असेल हे सर्कल, तर ते आपण करेक्ट कट करून घेऊया. ठीक आहे, तर मी इथे परत घेत आहे. तुम्ही तुमच्याकडे जे कोणतं माप बसेल ह्या मापावरती ते टाकून याची मार्किंग करून घ्यायची अगोदर. तर बघा, अशा पद्धतीने आपण याची मार्किंग करून घेत आहोत. मी इथे परत ठेवलेली आहे, तुम्ही तुमचे जे माप बसेल याच्यावरती ताट परत ते तुम्ही ठेवून अशा पद्धतीने राऊंड शेपची मार्किंग करून घ्यायची. आता जशी मार्किंग केली त्यावरतीच आपण थोडंसं अर्धा इंचाचं अंतर वाढव ठेवून मी कटिंग करून घेत आहे. म्हणजे माझा कपडा जास्त मोठा आहे त्यामुळे मी थोडंसं माप वाढवच ठेवून कटिंग करून घेत आहे. तुमचं पूर्ण माप परत इतकंच असेल तर तुम्ही जिथे मार्किंग केली डायरेक्ट मार्किंगवरच कटिंग केली तरीही चालेल. ठीक आहे, यानंतर मैत्रिणींनो मी इथे एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही शॉपिंग बॅग ऐवजी तुम्ही कुठलंही कॉटनचं कापड पण घेऊ शकता. आता ही जी राईट साईड आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि कोणताही एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे. ठीक आहे, एवढ्या भागाला स्टिच नाही करायचा आणि या पूर्ण राऊंड शेपमध्ये आपण ही बॅग स्टिच करून घेणार आहोत. एक्स्ट्राचा पार्ट मी कट करत आहे. बघा, एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि ह्या पूर्ण भागावरती आपण स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, एवढा पार्ट मी ओपनच ठेवलेला आहे. आता एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करूया. ठीक आहे, आणि जिकडनं आपण हा भाग ओपन ठेवलेला आहे यामधून आपण हा पूर्ण कपडा बाहेर काढून घेत आहोत.
आता हा जो काही ओपन भाग दिसत आहे तो आपल्याला अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून ह्याच्यावरती स्टिच करून घ्यायचे आहे. फक्त एवढ्याच भागावरती मी स्टिच करून घेत आहे, जो ओपन आहे तो तेवढाच भाग आपण क्लोज करून घेत आहोत. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, जो ओपन भाग होता तो मी स्टिच करून घेतलेला आहे. आता हा जो मध्यभागी आपला ओपन भाग दिसत आहे तुम्हाला, तिथे माझी ही बांगडी बसत आहे. तुमचं जे माप बसत असेल ते तुम्ही इथे ठेवून बघायचं आहे आणि त्याच्याच मापचं आपल्याला इथे एक सर्कल कट करून घ्यायचं आहे. हा बघा छोटा सर्कल आहे एकदम, आणि ही बांगडीचं मी एक्स्ट्राचं माप कट करते. तर त्यासाठी मी इथे एक कपडा घेतलेला आहे आणि ह्याच मापाचा आपण सर्कल ड्रॉ करून घेऊया. तर मैत्रिणी, तुमचं जेवढं माप बसेल वाटीचं प्लेटचं ते तुम्ही इथे सर्कल कट करून घ्यायचं आहे, म्हणजे ठेवून बघायचं अगोदर आणि त्याच्यापेक्षा थोडासा एक्स्ट्राचा सर्कल कट करायचा, कारण की ते आपल्याला पलटी मारून घ्यायचं असतं, तर त्यामध्ये पण आपला 1 ते अर्धा इंच कपडा एक्स्ट्राचाच पाहिजे असतो. तर बघा मी जास्त वाढव कट केलं आहे आणि अस्तरसाठी पण मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे. एवढा भाग ओपन ठेवायचा आहे आपल्याला आणि याची स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर बघा जिथे मी मार्किंग केली तेवढा भाग ओपनच ठेवत आहे आणि कडेकडेने स्टिच करून घेत आहोत. थोडंसं लॉक करून घेत आहे मी जिथे म्हणजे ओपन भाग ठेवायचा आहे तिथे. ठीक आहे. बघा इथे पण लॉक करून घेतलेला आहे व्यवस्थित आणि एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करूया आणि जिकडनं आपण ओपन भाग ठेवलेला आहे तिथून आपण हा पूर्ण कपडा बाहेर काढून घेत आहोत. अगदी सोपी पद्धत आहे दाखवण्याची आणि काहीच अवघड नाही. मी एक ना एक स्टेप तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगत असते, म्हणजे तुम्ही नवीन जरी शिवणकाम शिवत असाल तरी पण तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीची doormat design बनवू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण हा सर्कल बाहेर काढून घेतलेला आहे. आता इथे मैत्रिणींनो मी इथे शिलाईतून उरलेले छोटे छोटे कतरण घेतलेले आहे. तुम्ही कोणतंही कापड घेऊन असे छोटे छोटे कतरण करून घेऊ शकता, ते आपल्याला त्या सर्कलमध्ये भरून घ्यायचे आहेत त्यासाठी. ठीक आहे. जेवढे बसतील तुमचे तेवढे तुम्ही या ओपन ठेवलेल्या जागेमधून आपल्याला हे जे काही कतरण आहे ते भरून घ्यायचे आहे. तर तुमचे जेवढे बसतील तेवढे तुम्ही याच्यामध्ये कतरण भरून घ्यायचे आहे. आणि जर भरता येत नसेल तर अशा कोणत्याही पेननी कुठल्याही वस्तूने एखाद्या छोटंसं जर तुम्ही म्हणजे ओपन ठेवली असेल साईड तर अशा पद्धतीने कोणत्याही वस्तूने तुम्ही याच्यामध्ये भरू शकता, दाबून दाबून आणि व्यवस्थित असे भरून घ्यायचे. तर माझे जेवढे बसले तेवढे मी याच्यामध्ये भरून घेतलेले आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने कतरण भरून झाल्याच्या नंतर ते व्यवस्थित असे स्प्रेड करायचे, म्हणजे सगळीकडे सारखे प्रमाणात राहतील. तर बघा आपण हा ओपन भाग आहे तो स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे. तर बघा हे जे मधलं सर्कल आहे तो आपण जिथे आपला ओपन भाग आहे तिथे बरोबर मध्यभागी ठेवून कडेकडेने आपण इथे स्टिच करून घेत आहोत.
अशा पद्धतीने आपण हे जे काही मधला सर्कल आहे तो पण जोडून घेतलेला आहे, जो ओपन भाग होता तो. आणि बाहेरच्या साईडने आपल्या अशा पद्धतीने ही शॉपिंग बॅग दिसत आहे, म्हणजे घसरणार नाही अजिबात. आणि फ्रंटच्या बाजूने अशा पद्धतीने दिसणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी आपली ही doormat design पायपुसणी बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही हिचा टेबल मॅट म्हणून पण वापर करू शकता, फ्लोअर मॅट, कार्पेट म्हणून पण वापर करू शकता. आणि दिसायला पण बघा किती युनिक आणि सुंदर अशी फ्लावर शेपमध्ये डिझाईन बनवून रेडी झालेली आहे. आणि आपण इथे शॉपिंग बॅग लावलेली आहे, त्यामुळे घसरणार अजिबात नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पण कतरण भरू शकता, जसे आपण या मधल्या पार्टमध्ये भरले तसे. आणि धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, मशीन वॉश करू शकता, वॉशेबल आहे. आणि जीन्स पॅन्टमुळे तिचा म्हणजे टिकाऊपणा अजूनच वाढलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी आपली डोरमॅट दिसत आहे आणि दरवाजात टाकल्यावर पण बघा किती छान असा लुक आलेला आहे तिचा. अगदी मार्केटमध्ये पण शोधून सापडणार नाही अशी अगदी भारी असं दिसत आहे. बघा तुम्ही, तुम्हाला एकदम जवळून पण दाखवत आहे मी. तसेच तुम्ही हिचा फ्लोअर मॅट म्हणून पण वापर करू शकता, म्हणजे बसायसाठी बसकर म्हणून पण, म्हणजे थोडी मोठी साईज शिवायची फक्त. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.